केस विंचरतो बाळ माझं. विंचरा केस, केस विंचरा. कसे विंचरायचे केस? कसे असे? आ, छान छान. कसे कसे विंचरत केस विंचरता येतं माझ्या बाळाला. कसं मी दाखवू विंचरून? हे बघ, असे विंचरायचे. हा, तू दाखव आता विंचरून. हा, दाखव. अगं बाई, अगं बाई, माझे शोना का, माझे शोना का, किती हुशार झाला. जुजू आली आम्हाला आता. का ना? अरे बापरे, केस विंचरतो का माझे सोनं? अशीच केस विंचरता येतं बाबूला. इकडे भार्गव खेळतोय, इकडं मी चहा टाकलाय माझ्यासाठी. आता चहा झालाय, मी चहा घेते. तर भार्गव झोपला होता आणि भार्गव पण आत्ताच उठलाय आणि बाय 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 म्हणून दाखवतोय. तर भार्गव पण आत्ताच उठला आणि त्याला खाऊ वगैरे घातलं. आणि आता मी पण थोडीशी झोपले होते आणि आत्ताच उठले मी पण. आणि आता चहा झाला, मस्तपैकी चहा घेते. आता मिस्टर पण येतील ड्युटीवरून, 5-6 वाजता येत असता. तर आता 4:45 झालेले. बघू आज 5ला येता की 6ला येतात. त्यांचं कामावर असतं थोडंसं, जर जास्त काम असलं तर लेट होतं यायला. आणि आता माहीत नाही कधी येतील. तर मग आल्यानंतर मी भार्गव त्यांच्याकडे देईन आणि मग बाकी स्वयंपाक करून घेईन. तर आज म्हटलं चला थोडी evening routine shoot करू. तर आता 4:45 झालेले आहे आता. तर मग माझा चहा वगैरे घेते, थोडा वेळ बसतो, बाहेर जातो अस्मिताकडे इथे शेजारी. म्हणजे जातो म्हणजे आमच्या गॅलरी त्यांची भिंत एकच आहे. तर मग तिथूनच आम्ही थोडंसं गप्पा टप्पा मारतो आणि मग थोडं गप्पा मारल्या की मिस्टर पण येऊन जातात आणि मग मिस्टर याला घेतात आणि मग बाकीची कामं आवरते. तर अजून भांडे वगैरे लावायचे राहिलेले आहे. मोबाईल पाहिजे म्हणजे त्याला बघायला आवडत नाही, पण तो मोबाईल घेऊन फेकतो. त्याला मोबाईल फेकायला आवडतो. हे बघा, आता असं पकडून पकडून उभा राहतो. हा बाबा, उभा राहून दाखव, उभा राहून दाखव. हा पकड. हा हा, कसे उभं लायचं? तरी मी असं पकडून उभा केला, पण तो मस्त पकडून उभा राहायला लागला आता. आणि पाऊल पण टाकायला लागला, मस्त मस्त चालतो आता. म्हणजे 4-5 पाऊल टाकतं. म्हणजे गोड बाल लय हुशार झालं ना, हुशार झालं. हे म्हणजे गडगड वाला आहे. अजय मम्मा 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 आहे मम्मा. बाय बाय कर, बाय बाय. तू पप्पाला बाय कसं करतो? कसं बाय बाय करतो? करून दाखव. Bye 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 bye. हा आमचं भार्गव बाय बाय करायला शिकला. बाय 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 म्हणता येतं, करता येतं आम्हाला बाय बाय. कसं बाबू? बाय बाय कर, बाय बाय.
भार्गवमध्ये टाइम कसा जातो कळतच नाही. तर आत्ता लगेच 4:45 वाजून गेले. आता मस्त चहा घेते आणि मग बाबू सोबत खेळते थोडं बाहेर जाऊन, है ना? अस्मिता मावशी का जायचं आम्हाला, बालाला अस्मिता मावशी का जायचं, है ना? सॉरी बोलून दाखव. सॉरी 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 कसं बोलतो तू? हा सॉरी, हे बघा सॉरी बोलता येतं आम्हाला. सॉरी आले वा वा वा. म्हणजे गोड उचल झालं म्हणजे आणि बाय बाय कर ना, बाय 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 म्हण, मग आपण जाऊ. बाय. जाऊ द्या आता, त्याचा मूड नाही. चला मग आता मी घेते चहा पटकन. तर हे मी काल ज्वारीचं पीठ दळून घेतलंय, तर आता मी भाकरी करणार आहे. चपाती खाऊन खूप कंटाळा आला होता म्हणून मग ना ज्वारीचं पीठ मी दळून घेतलंय, पाठीमाग ताईंकडून मी दळून घेतलं. आणि भार्गवचे पप्पा पण मग अशी आले, त्यांनी भार्गवसाठी हे खायला आणले भोंगे. तर दोन बास्केटी केलेले आहे, ही एक भार्गवला आणि एक आमच्या दोघांच्या कपड्यांना. तर ह्या बास्केटीवर पण खूप पसारा झाला होता, तर हे सगळं आवरून घेतलं मी एकदम व्यवस्थित. हे झालं आणि बाकीचे सगळं आवरून आलो. तसं काही आवरलेलं नव्हतं मी, म्हणजे थोडं थोडं चालूच होतं. आणि किचन खाली पण खूप सारा पसारा झाला होता, तर तो पण मी आवरून घेतला आहे आज. आणि मग आता स्वयंपाक करून घेते पहिला, मग आम्ही जेवण वगैरे करू. हा लोखंडी तवा घेतला होता आम्ही, मागे आई आल्या होत्या त्यावेळेसच घेतला होता लोखंडी तवा. तर त्याच्यावर मी भाकरी करत असते. लोखंडी तव्यावर भाकरी कसं छान होतात ना, त्याच्यामुळं मग लोखंडी तव्यावरच करत असते भाकरी. आणि चपातीसाठी वेगळा तवा आहे. आणि लोखंडी तव्यावर फिश फ्राय पण खूप छान होता, कडक कडक एकदम. तर आता इथे मी माझ्या ज्वारीच्या भाकरी करून घेत होते. भाकरी झाल्यानंतर मग मला ऑमलेट करायचे होते. मग त्याच वेळात दूधवाले पण येत असतात आणि मग भाकरी झाल्यानंतर दूधवाले आलेच होते. एकच भाकर केली तरी लगेच दूधवाले आले होते. मग मला लगेच तसंच जावं लागलं. तर एक भाकर मी तशीच भाजून घेतली, ती काय तुम्हाला दाखवली नाही मी पुढे. आणि आता तुम्ही ते बघू शकता दूध आलं होतं, मग मी दूध घ्यायला गेले आणि दूध आणल्यानंतर मग बाकीचे उरलेल्या दोन भाकरी केल्या. आणि अशा पद्धतीने आता इथं माझी भाकर चालू होती. दोन भाकरी फक्त भाजवायच्या राहिल्या होत्या आणि इथं भाजून घेत होते मी. तर भार्गवला सांभाळून सगळं करायचं म्हणल्यावर खूप जड जातं. तसे त्याचे पप्पा घरी असले ना की मग काय एवढं ताण नसतो, पण पप्पा जर घरी नसले का मग जमत नाही. आणि देवांशच्या वेळेस कसं व्हायचं, त्यांची जॉब वेरूळला असल्यामुळे त्यांना भरपूर टाईम भेटायचा, कारण क्वार्टर बाहेरच होतं, म्हणजे जवळपासच होतं तिथं, त्याच्यामुळे ते तिथं येऊ शकत होते लवकरात लवकर.
मग देवांशला सांभाळायला भरपूर टाईम भेटायचा त्यांना, त्याच्यामुळं मग मला एवढं काही ताण नव्हतं पडत. मग मी फास्टमध्ये आवरून घ्यायचे. आणि तरी पण वेरूळचं घर खूप घाण होतं, म्हणजे ते क्वार्टर एकदम राहण्यासारखं पण नव्हतं.
आणि
तरी पण मला तिथं सगळं ॲडजस्ट व्हायचं, कारण हे जवळ असल्यामुळे, कारण त्यांचा जॉब जवळ होता. तर इथे कसं झालेलं आहे जळगावमध्ये यांचा जॉब थोडासा लांब असल्यामुळे मग मला थोडा त्रास होतो भार्गवला सांभाळून करायचा. आणि भार्गवचं असं आहे, भार्गव अजिबात खाली राहत नाही, कारण 15 दिवस आई बाबा इथे होते आणि नंतर 15 दिवस मी कोळपेवाडीला होते आणि परत आई बाबांकडं आम्ही 15 दिवस गेलेलो. तर तेवढ्या वेळात भार्गवला खूप जास्त त्यांची सवय लागून गेली होती. तर आता भार्गव इथे असल्यामुळे तो काही खाली राहत नाही, त्याच्यामुळे मग त्याला घेऊनच सगळे कामं करावं लागतात. तर मग मी असंच ॲडजस्ट करते थोडं थोडं करून, कधी शेजारी देऊन टाकते त्याला, तर कधी मग हे जर असले तर हे बघता, नाहीतर मग तो झोपलेला असेल त्यावेळेतच मी सगळं काम आवरून घेत असते. आणि काही काही लोकांना तर माझ्या किचनबद्दल तर खूपच कंप्लेंट आहे, म्हणजे सारखं मला कमेंट येत असते की तुझं किचन खूप खराब असतं असं तसं.
तो आलाय आता, त्याला बोर झालं तिकडं, मग त्याला आता मी घेऊन आले आणि त्याचे पप्पा झोपले. तर बघते आता हा झोपतो कसा, नाही तर मग मी ऑमलेट करून घेते हा झोपल्यावरती. <laughs> सॉरी बोलून दाखव ना त्यांना. सॉरी येत नाही आम्हाला, सॉरी बोलता है ना, येतच नाही का? कर बरं सॉरी बाबू, तू कर. नाही येत आम्हाला, काहीच येत नाही. गोडे बाल हाय कर त्यांना, हाय हाय कर, हाय. सॉरी बोलून दाखवलं, हाय कर, हाय हाय हाय. नाही तुला बाबू, हाय. जाऊ द्या, त्याचा मूड नाही, त्याला नक्कीच झोप आली आहे. त्याआधी मी त्याला झोपी लावते.
आवाजच
4-5 अंड्याची करू का? 4
काय?
भुर्जी, भुर्जी नाही ऑमलेट.
ऑमलेट.
4 5.
चार. चार किती डबल झालं. सहा, सहा कर.
दूध उतू गेलं, तिकडे गेले अंडे आणायला आणि दूधच उतू गेलं. तरी काय मी गॅसवर होतो तरी उतूच गेलो.
हा. काय?
दूध म्हणलं उतू गेलं
अरे रे.
तरी कमी याच्यावरच होतं.
हम्म.
हां, तर काही काही लोकांना खूप किचनबद्दल कंप्लेंट असतात की तुझं किचन खूप खराब असतं. बाय चान्स एखाद्या वेळेस खराब असतं, म्हणजे स्वयंपाक करताना प्रत्येकाचं किचन खराब होतच असतं. कधी कांदा कापतो, कधी बटाटे कापतो, तर ते तसंच पडतं. कारण मला खूप घाई गडबड असते ते भार्गवला सांभाळून करायचं म्हटल्यावर, त्याच्यामुळं मग खूप होतो कधी कधी पसारा. पण इतर वेळेस तर काही इतका पसारा नसतो. तर काही जळणारे लोकांचेच फक्त तसे कमेंट येते, बाकी मला आजपर्यंत तर कोणी निगेटिव्ह कमेंट केली नाही. पण जे जळतं ना त्याची हमेशा हीच कमेंट असते किचनबद्दल. तर तुम्ही आज बघू शकता माझं किचन कायम क्लीनच असतं आणि असंच क्लीन ठेवत असते मी. फक्त एखाद्या वेळेस फक्त भार्गव जर खूपच जास्त किरकिर करत असेल तर त्यावेळेस फक्त थोडंसं होतो पसारा आणि मग मला ते पटकन आवरायचं असतं, म्हणून मी पटपट भाजी वगैरे करून घेते, भाकरी वगैरे करून घेते आणि मग नंतर आवरते. तर म्हणजे काही काही लोकांचं कसं असतं का स्वयंपाक करता करता किचन आवरतं, तर तसं माझं पण आहेच, मी काही म्हणत नाही माझं नाही आहे, पण होतं असं की भार्गव जास्त किरकिर करतो, मग त्याच्यामुळं मग मला थोडंसं पटकन स्वयंपाक करून मग शेवटी किचन आवरावं लागतं. आणि जर खूप टाईम असला ना माझ्याकडे, असे माझे मिस्टर घरी असले तर त्यावेळेस मग माझ्याकडून केलं जातं लवकर किचन साफ आणि स्वच्छ पण असतं. आणि माझं स्वच्छ ठेवतेच मी, असं म्हणत नाही का माझं स्वच्छ राहत नाही किंवा घाणेरडंच राहतं. फक्त एवढाच फरक आहे ह्या दोन्हीमध्ये की घरात माणूस असल्यानंतर बाळ सांभाळायला तर किचन स्वच्छ आपण लगेच करून घेतो आणि जर सांभाळायला माणूस नसलं तरच मग आपण बाळाला सांभाळण्याऐवजी पटकन काम आवरून मग त्याला घेतो.
त्यांना लाल मिरचीची आवडते, तर त्यांच्यासाठी लाल मिरचीची केली आहे आणि माझ्यासाठी ना हिरव्या मिरचीची केली. मला हिरव्या मिरची इथेच आवडते.
हाच एक फरक आहे, बाकी काही नाही.
जेवण करायला इकडं भार्गव झोपलाय इकडं. आता आम्ही घेतो जेवण करून.
आणि झोपताना नेहमी मी किचन स्वच्छ करूनच झोपते, कारण मला पण माहीत आहे माझ्या घरामध्ये छोटंसं बाळ आहे आणि त्या बाळाला काही इन्फेक्शन नको आणि काही झुरळ वगैरे जर झाले तर ते प्रत्येक गोष्टीवर फिरणारच आहे. त्याच्यामुळं मग मी किचन एकदम स्वच्छ ठेवत असते रात्रीच्या टायमाला पण आणि दिवसा पण स्वच्छच असतं माझं. फक्त माझ्या व्हिडिओमध्ये येत नाही, कधी कधी मला व्हिडिओ काढायला पण टाईम नसतो आणि एखाद्या वेळेस फक्त व्हिडिओ काढला जातो, ते पण आई बाबा होते तेव्हा थोडासा व्हिडिओ काढला होता आणि त्यावेळेस तर मला खूप जास्त स्वयंपाक करायचा होता, म्हणजे फिश फ्राय पण करायची होती, भाजी पण करायची होती, भात भाकरी भरपूर करायचं होतं आणि देवांशची पण सेपरेट भाजी करायची होती. तर अशा 2-2 3-3 भाज्या करायच्या होत्या, त्याच्यामुळे थोडासा जास्त पसारा होऊन गेला होता. आणि एक दिवस भजी वगैरे केले होते तर त्यावेळेस पण खूप पसारा झाला होता, तर त्याच्यावरूनच लोकांनी लगेच लावून धरलं होतं की हिचं किचन स्वच्छ नसतं. तर आता इथं तुम्ही बघू शकता माझं किचन रात्रीच्या वेळेस असं स्वच्छ असतं आणि दिवसा पण असं स्वच्छ असतं. तर एवढाच फरक आहे का प्रत्येक वेळेस मी प्रत्येक सारखं काढत नसते व्हिडिओ.
तर फायनली आजचं काम माझं सगळं आवरलेलं आहे. किचन वगैरे स्वच्छ केलं आहे आणि भार्गव तिकडे झोळीमध्ये झोपलाय, पण त्याच्यासारखं हालचाल चालू आहे, कारण तो मध्ये मध्ये उठतो का आवाज झाले तर. मग मी किचन वगैरे आवरत होते तर तो मध्ये मध्ये उठत होता. तर आता झोपलाय, तर मी पटकन अंथरूण वगैरे टाकते आणि मग त्याला खाली काढून घेत असते. झोळीत नाही ठेवत जास्त मी, त्याच्यामुळे मग त्याला खाली घेऊन टाकेन. आता भाऊला जवळ घेईल तर भार्गव मग खालीच चांगला झोपतो. तर चला मग भेटू पुन्हा एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.